हॅलो, मी Mansi. तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज एक नवीन विषय, नवीन व्हिडिओ. पण व्हिडिओ आपण पुढे पाहूच, पण त्याआधी थोडंसं बोलूयात, कारण मी असं समोरासमोर फार कमी बोलते, कारण मग आजूबाजूचा व्हॉईस वगैरे खूप जास्त येतो, त्याच्यामुळे मी शक्यतो व्हॉईस ओव्हरच करते, ते पण खूप रात्री किंवा मग खूप पहाटे सकाळी असं. त्यामुळे म्हटलं आज थोडंसं बोलते. मला ना डेली व्हिडिओ पोस्ट करायला होत नाही, कारण मी बऱ्याच गोष्टी करते. जसं की माझा एक स्मॉल बिझनेस आहे, जो मी आत्ताच एक 2-3 महिन्यापूर्वी चालू केला आहे, ज्वेलरी मेकिंगचा, all type of Maharashtrian jewellery, जे हँडमेड आहेत, जे मी स्वतः बनवते. त्यासाठी मी आधी प्रॉपर एक तो ज्वेलरी मेकिंगचा कोर्स केला साधारण एक 3-4 महिन्यापूर्वी, आणि तिथपासून आता मी तो माझा बिझनेस रन करते स्वतः. तर तेही करते, प्लस मी ॲक्टर आहे, त्याच्यामुळे मला शूटिंगला जायचं असतं, नाटकाचे प्रयोग असतात, दौरे असतात, अशा बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यात चाललेल्या असतात. आणि ह्या सगळ्यातून वेळ काढून मी माझ्या आयुष्याशी निगडीत ज्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर कराव्याशा वाटतात, ज्या मला समजतात, मला असं वाटतं की ह्या गोष्टी मी माझ्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर करायला पाहिजे. तर अशा काही गोष्टी मी यूट्यूबवर नक्की पोस्ट करत असते. लाँग व्हिडिओ टाकायला जास्त जमत नाही, पण शॉर्ट व्हिडिओ मात्र मी नेहमी टाकण्याचा प्रयत्न करते. दुपारी 12 आणि संध्याकाळी 6 असा आपला व्हिडिओचा टायमिंग आहे आणि याच टायमिंगला शक्यतो मी व्हिडिओ पोस्ट करते. तर तुम्ही नक्कीच माझ्याशी कनेक्ट राहा. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि चला आता आजचा आपण व्हिडिओ पाहूयात. तर आजचा विषय आहे हेअर स्पा रिलेटेड. आपण जेव्हा पार्लरमध्ये जातो तेव्हा कितीतरी पैसे आपल्याला लागतात हेअर स्पा करण्यासाठी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे, एकही रुपया खर्च न करता घरच्या घरी आपण किती छान प्रकारे हेअर स्पा करू शकतो केसांना. अर्थात थोडी मेहनत घ्यावी लागते, पण एकही रुपया खर्च न करता. तेच जर आपण पार्लरमध्ये गेलो तर केसांच्या लेंथनुसार पार्लरवाले त्याची हेअर स्पाची किंमत ठरवतात. आणि आता तर अक्षरशः खूप महाग आहे हेअर स्पा पार्लरमध्ये. मी काही महिन्यापूर्वी, माझ्या महिन्यापूर्वी नाही, साधारण 1-1.5 वर्षापूर्वी केसांना स्मूथनिंग केलेलं, केमिकल ट्रीटमेंट केलेली. त्याच्यामुळे ना माझे केस जास्त माझा हेअरफॉल झाला नाही, कारण मी छान काळजी घेतली. पण रोज रोज पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा करणं मला ना परवडत नव्हतं, म्हणून मी हा मार्ग निवडला आणि तो मला खूप छान आणि सुंदर वाटला. त्यानंतर मी परत काही केमिकल ट्रीटमेंट कुठचीच केली नाही ना, स्मूथनिंग, स्ट्रेटनिंग, कॅरेटीन काहीच केलं नाही आहे. पण मी हा हेअर स्पा करते घरच्या घरी आणि मग माझे केस छान अगदी मॅनेजेबल होतात. आज माझे केस थोडेसे ऑइली आहेत, पण मी जो व्हिडिओ केला आहे हेअर स्पाचा तो या आधी रेकॉर्ड करून ठेवला आहे आणि त्यानंतर मी आता हे शूट करते. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, मी पुढे कनेक्ट करते. चला तर व्हिडिओ पाहूयात. आणि हो, तुम्हाला जर माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का किंवा काही प्रतिक्रिया असतील, मला काही सांगायचं असेल तर नक्की तुम्ही कमेंटच्या स्वरूपात मला तिथे लिहू शकता. चला आता व्हिडिओ पाहूयात.
तर या आहेत आळशीच्या बिया म्हणजेच फ्लॅक्सीड. तर हे घेतलं आहे मी साधारण एक 2 ते 3 चमचे आणि यामध्ये पाणी टाकलं आहे साधारण 1 ते 1.5 ग्लास मोठं. आणि आता हे मी गॅसवर ठेवून हे चांगलं उकळून घेणार आहे. आता ह्याचा जो फेस तयार होतो ना, पुढे तुम्ही बघू शकता. तर जेवढा वेळ आपण ह्याला उकड म्हणजे ते असं उबाळू देणार, उकडवू देणार, तर तेवढं ते मिश्रण आहे ना ते अगदी घट्ट घट्ट होत जातं. म्हणून त्याला अगदी खूप जास्त कुक करायचं नाही, हलकंसं करायचं. आपल्याला दिसते की ते त्याचा तार निघते त्याची, की ते बंद करायचं आणि गाळून घ्यायचं. आता इथे गाळताना माझी खूप मोठी कसरत झाली, कारण मी आधी पहिलं चाळणीमध्ये गाळण्याचा प्रयत्न केला, मग ते गाळलं नाही, मग नंतर मी कपड्यांमध्ये गाळण्याचा प्रयत्न केला तरी थोडंसंच गाळलं, मग मी परत त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि परत ते गॅसवर ठेवून थोडंसं गरम केलं आणि मग ते अशा प्रकारे गाळून घेतलं थोडं थोडं. त्याच्यामध्ये थोड्याशा बिया पण पडल्या, पण त्या जेव्हा आपण केसांना लावतो ना तेव्हा त्या बिया निघून जातात. थोडंसं मेसी व्हायला होतं पण ते निघतं छान प्रकारे. इथे ना मी माझे केस आधी व्यवस्थित विंचरून घेते आणि त्यानंतर पाण्याने पूर्ण केस ओले करून घेते. एका बॉटलमध्ये, स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरलं आहे आणि पूर्ण केस ओले करते, भिजवते, म्हणजे आतपर्यंत, फक्त वरवर नाही तर आत म्हणजे केसाची जी चामडी आपलं स्काल्फ आहे ना ते पण ओलं व्हायला पाहिजे. एवढ्या प्रमाणात पूर्ण केस ओले करायचे. शक्य असेल तर बाथरूममध्ये जाऊन 1-2 तांब्या डोक्यावर पाणी ओतून आलं तरीही चालेल, पण माझ्याकडे ही स्प्रे बॉटल होती त्याच्यामुळे मी अशा प्रकारे केस ओले केले. आता केस छान ओले करून झाल्यानंतर हे जे मिश्रण आहे ना त्यामध्ये मी ॲलोवेरा जेल मिक्स करते. आता हे मिश्रण जेवढं थंड होईल ना तेवढं ते घट्ट घट्ट होत जातं, पण केसांवर आपण जेव्हा अप्लाय करतो ना त्यावेळी ते व्यवस्थित बसतं केसांना आणि ह्याचे रिझल्ट तर खूप अमेझिंग येतात. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. ह्याच्यामध्ये मी साधारण एक 2 ते 3 चमचे ॲलोवेरा जेल टाकलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेते व्यवस्थित. आता तुम्हाला दिसत असेल ह्याच्यामध्ये बिया आहेत, पण ह्या बिया जेव्हा आपण हातावर घेऊन केसांवर चोळणार ना तेव्हा त्या बिया आपणच खाली पडून जातात, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. आणि नाहीच पडल्यात, केसात अडकल्या तर जेव्हा आपण केस धुणार आहे तेव्हा तर पूर्ण निघून जातील. आता परत एकदा केस ओले केलेले होते ते मी पूर्ण विंचरून घेतले आणि त्याचं पार्टिशन केलं आणि ते आता हळूहळू जे माझं मिश्रण तयार आहे ते केसांवर अप्लाय करते. आता शक्यतो ना मी मधून सुरुवात करते केसांना लावायला, म्हणजे मध्ये भांग पाडून आधी मध्ये लावते आणि लावताना ना शक्यतो मी पूर्ण आतपर्यंत लावते, म्हणजे असं नाही की केसांवर नुसतं वरचेवर लावायचं असं नाही, केसांच्या आतल्या स्किनला, आपल्या चामडीला व्यवस्थित ते लागलं गेलं पाहिजे, कारण ह्याचे खूप रिझल्ट चांगले येतात, त्याच्यामुळे नुकसान तर आपल्याला काही होणारच नाही आहे. आणि व्यवस्थित असं मध्ये भांग करून करून जिकडे माझे असं मला वाटतं आहे की ज्या ठिकाणी माझे केस रफ आहेत, थोडे असे ड्राय आहेत, त्या ठिकाणी मी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये असं लावलं आणि पूर्ण दोन्ही साईडला केस घेतले, पूर्ण केसाच्या आतमध्ये पूर्ण त्या स्काल्पला व्यवस्थित असं घासून घासून चोळलं. आणि ते हातावर जेव्हा घेतो ना आणि आपण वरती लावतो केसांना जेव्हा, तेव्हा ते व्यवस्थित लावलं जातं. तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, तुम्हाला कितपत दिसत असेल तर ते छान लागलं जातं आहे. असं नाही की कुठेही ते जाड झालं आहे मिश्रण म्हणून मला काही लावायला त्रास होतो आहे, असं काही नाही आहे. आता इथे व्हिडिओना मी फास्ट फॉरवर्ड केला आहे, कारण नॉर्मल स्पीडला ठेवल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हीही बघून कंटाळाल, म्हणून थोडा फास्ट फॉरवर्ड केला आहे. बाकी बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे माझ्या केसांना ते आपण बनवलेलं जेल व्यवस्थित लागलं आहे. आणि जसं माझं आतमध्ये लावून झालं तसं मी पूर्ण केसांची जी लेंथ असते, खालचा भाग असतो, तिथेही छान प्रकारे व्यवस्थित लावून घेतलं. अगदी व्यवस्थित मालिश केलं पूर्ण केसांना आतमध्ये. आणि त्यानंतर आंबोडा घालून साधारण 1-2 तास मी तसंच ठेवून दिलं. आता हे जेव्हा 2 तास आपले केस बांधलेले असतात ना, तेव्हा आपल्याला काही जास्त चिपचिप वगैरे असं वाटत नाही. हे करून आपण नॉर्मल आपली घरातली कामं वगैरे सगळी आरामात करू शकतो. मला जेव्हा वेळ भेटतो ना तेव्हा मी नक्कीच ह्या गोष्टी करते. आणि बघा आता तुम्हाला ते वरती डोक्यावर थोडासा तो गर दिसत असेल ना, तोच गर आहे जो आपण जेल बनवला तो. पण जेव्हा तो आपण असं दाबतो ना तेव्हा तो केसांमध्ये बरोबर मिक्स होऊन जातो आणि व्यवस्थित छान लागतो. बघा मी ते दाबलं ना तर ते आतमध्ये चामडीमध्ये ते निघून गेलं, केसांना व्यवस्थित लागलं. तर अशा प्रकारे मी 2 तासानंतर केस धुतले आणि केसांना छान असे स्वतःहून सुकू दिले. कुठचं ड्रायर वगैरे वापरला नाही, सुती टॉवेलने छान केस बांधून ठेवले. आणि नंतर मग जेव्हा पूर्ण सुकले केस तेव्हा तुमच्यासमोर मी आता दाखवते पुढे की किती छान प्रकारे केस बघा माझे झाले आहेत. काही लावलं नाही आहे केसांना, सिरम वगैरे काही लावलं नाही आहे. जसं माझे केस सुकले ना तसे मी तुमच्यासमोर दाखवते. किती छान मस्त सिल्की स्मूथ शायनी केस झाले आहेत बघा माझे. जर याच्या आधी तुम्ही केस बघितला असाल ना तर एकदम कर्ली केस होते, खूप कर्ली. पण घरच्या घरी असे काही उपाय करून करून मी केस ना खूप मॅनेजेबल केले आहेत. आता ते मध्ये मध्ये थोडेसे वेव्स दिसत आहेत ना, ते मी केसांना स्मूदनिंग केलेली, त्याच्यामुळे जी नवीन रिग्रोथ येते ना केसांची ती अशा प्रकारे येते. आणि आता स्मूदनिंग केल्यानंतर माझी बरीच रिग्रोथ झाली आहे, कारण साधारण 1.5 वर्ष होऊन गेलं आहे. पण माझ्या केसांची मी नीट काळजी घेतल्यामुळे माझे केस छान राहिले आहेत आणि मी असे काही ना काही घरगुती उपाय करत असते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.